आतुरता गणरायाच्या आगमनाची. सात सप्टेंबर रोजी श्री गणेशाचे आगमन होणार असून गणेश उत्सवाची तयारीसाठी सर्वत्र गणेश भक्त लागलेले आहेत. बऱ्याच गणेश मित्र मंडळांनी नवनवीन असे गणपती उत्सवानिमित्त देखावे बनवण्याचे कार्य सुरू आहे. त्यातीलच शिरपूर येथील पित्रेश्वर रिक्षा स्टॉप गरबा ग्राउंड येथे हिंदुत्व प्रतिष्ठानतर्फे भव्य राम मंदिर देखावा बनवण्याची तयारी गेल्या पंधरा दिवसांपासून सुरू आहे. सर्वत्र गणेश भक्त मोठ्या उत्सवाने गावागावात, कॉलनी परिसरात तयारीत लागले आहेत. त्याचप्रमाणे शिरपूर शहरातील करवंद रोडवर शकुंतला लॉन्सजवळ मोठ्या प्रमाणात गणरायांची मूर्तीचे दुकाने थाटलेले आहेत. त्यातीलच satpuda parisar न्यूज चॅनलचे संचालक अनिल वाघ यांनी अष्टविनायक गणपती विक्री केंद्राच्या संचालक देवेंद्र चंद्रभान शिवदे यांची भेट घेऊन त्यांच्याकडे असलेल्या गणरायांच्या मूर्त्यांची माहिती घेतली असता शिवदे यांच्याकडे एक फुटाची गणरायाची मूर्तीपासून ते दहा फुटाची गणरायाची मूर्ती असल्याबाबत सांगितले. त्यात लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई, भोलेनाथ, राम मंदिर, कृष्ण भगवान आकाराची सिंहासन विराजमान अशा अनेक प्रकारच्या गणरायाची मूर्ती उपलब्ध आहेत.
आज आपण शिरपूर येथील अष्टविनायक गणपती विक्री केंद्र येथे बघत आहोत की गणरायाच्या आगमनासाठी विविध प्रकारच्या मूर्त्या देवेंद्र भाऊ यांनी इथं शिरपूरमध्ये आणलेल्या आहेत आणि या मूर्ती कोणत्या कोणत्या साईजच्या आहेत आणि याचे विविध प्रकारचे नाव काय आहेत हे आपण देवेंद्र भाऊ यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, आपल्याकडे कुठल्या कुठल्या मूर्ती आहेत आणि त्यांचं नाव आणि किती फुटापर्यंतच्या आहेत ते आम्हाला सांगा.
ही ही आमच्याकडं मोरवाली मूर्ती आहे. ही आहे आमची पाच साडेपाच सहा फुटाची मूर्ती आहे. बरोबर, ही सहा फूट पर्यंत मूर्ती आहे. ही आपली वाली सिंहासनवाली मूर्ती, ही बी साडेसहा पर्यंत सहा पर्यंत फूट पर्यंत मूर्ती येते. बरोबर. ही साडेसहा, ही बी साडेसहा, ही सिंहासनवाली आहे, ही मोरवाली आहे, ही बी तीस फुटामध्ये येते. ही साडेसहा फुटाची, ही बी ही बी मोरवाली आहे. ही भोलेनाथची मूर्ती आहे, ही सात फुटापर्यंत येते आपल्याकडं. ही सात फुटापर्यंत मूर्ती येते. ही भोलेनाथची मूर्ती आहे. बा- सगळ्यात मोस्ट मागणी जास्ती याची वाली सगळ्यात शिरपूरमध्ये.
बरं, ही मूर्ती बुक झालेली आहे का दादा?
हा, झालेली आहे. राजमुद्रा ग्रुपांनी यांनी केलेली मूर्ती, बुकिंग केली त्यांनी.
कुठे दिली ही मूर्ती?
ही शिरपूरमध्ये दिलेली, मारपूर काय शिरपूरमध्ये.
या मूर्तीची मागणी जास्त आहे.
हा, मागणी जास्त आहे मूर्तीची.
हा.
अं, ही बी दग- लालबागचा राजा आहे. याची मागणी अं, मागणी बी जास्त आहे शिरपूरमध्ये. आमच्याकडे आतापर्यंत तीन ते चार मूर्त्या बुकिंग झाल्या याच्यावाल्या. ही आपली सिंहासनवाली आहे, ती बुकिंग केलेली, ती बी बुकिंग झालेली. ही मोरवाली आहे, ती लालबागचा राजा होता.
आणि आपली कृष्णावाली मूर्ती आहे, हिची बी मागणी जास्ती आहे, पण आमच्याकडे लहानच मूर्ती आहे याच्यामध्ये. ही बी लहान. हा, ते बाकी बुक झाले आमच्यावाल्या. ही बी शंभूनाथची बुक झालेली आहे. ही दगडूशेठ हलवाई गणपती आहे, याची मागणी भरपूर आहे. ही बी दगडूशेठ हलवाई आहे. ही बाकी बुकिंग केलेली आहे. ही फेटावाली मूर्ती, ही आपली राम मंदिरची मूर्ती आहे, एकदम मस्त आहे. दहा फुटापर्यंत मूर्ती आहे, दहा फूटची मूर्ती आहे. ही बी पण इकडे पण आहे. ही फेटावाली आहे काका, इकडे पण आहे आपल्याकडं. ही बी एक आहे, ही बी दहा फूट साडेनऊ फूट पर्यंत येते ही बी. ती बी ही दिली गेली.
धन्यवाद.